दोन दिवसाचे कपडे टाकायला नाही का?
दोन दिवसाचे भंडाऱ्याला जायला.
डी I Y मध्ये एक बॉटल घेतली होती आम्ही तिच्यासाठी.
जसं सांगितलं होतं आम्ही की आता काही दिवसात काहीतरी मोठा इव्हेंट घेणार आहे, तर त्याच्या तयारीसाठी आम्ही निघालेलो आहे बाहेर.
<laughs> त्याच तयारीत आम्ही लागलेलो आहे आता.
जियानाला दिलेला आहे कम्प्लिटली बांधून, कारण
येस सर, आता आम्ही चाललोय बाहेर. संडे आहे तर थोडं बाहेर जायला पाहिजे because बाहेर
जसं तुम्हाला सांगितलं होतं आम्ही की आता काही दिवसात काहीतरी मोठा इव्हेंट घेणार आहे, तर त्याच्या तयारीसाठी आम्ही निघालेलो आहे बाहेर.
<laughs> त्याच तयारीत आम्ही लागलेलो आहे आता because प्रणवने सगळं वेळेवर डिस्क्लोज केलेल्या आहेत गोष्टी म्हणून.
वेळेवर धावपळ आहे
हां, आणि जेव्हा एका बाळाला घेऊन आपण ट्रॅव्हल करतो म्हटलं ना तर खूप सारी प्लॅनिंग लागते. तर जियानाचंच मेन आहे, जियानाच्या सगळ्या गोष्टी आहेत आणि थोडं वेदरसुद्धा थंड झालेलं आहे, तर ते गृहीत धरूनच सगळ्या पॅकिंग वगैरे आम्हाला करायचे आहेत. तर बघू. आणि आता दिवाळीसुद्धा जवळ आलेली आहे, तर ते ते दिवाळीचं पण सुरू आहे आणि आमची पॅकिंग पण सुरू आहे. म्हणजे सगळं सोबत आलंय सगळं.
आणि नक्कीच तुम्ही ह्या सगळे हा बोलून घे तू. हां बरं बर.
बापरे, आता तुझं बोलून झाला का?
आणि आणि तुम्हाला म्हणजे वाटतच असेल की आता हे चालले कुठे आहे, नवीन डेस्टिनेशन कुठलं असेल. डेस्टिनेशन खूप जबरदस्त आहे आणि जर तुम्हाला काही गेसिंग असेल तर नक्की तुम्ही कमेंट्स करून सांगा आणि बघू तुम्ही कसे आमचं डेस्टिनेशन गेस करता आणि आम्ही कुठे जातो हे नक्की तुम्हाला पुढे माहीत पडेल.
येस सर, आम्ही सगळ्यात आधी तर आता चाललोय जियानासाठी बॉटल घ्यायला because त्या दिवशी स्मार्ट बाजारला गेलो होतो आणि चुकून ती बॉटल कुठे राहिली काही कळलंच नाही, म्हणून मग आता नवीन बॉटल घ्यायची आहे. तर आम्ही आतापर्यंत तर नेहमी बेबी हगच्याच तिच्यासाठी वॉटर बॉटल्स यूज केलेल्या आहे, पण बेबी हगच्या बॉटलचा असा प्रॉब्लेम होतो ना, जर एकदा चुकूनसुद्धा ती खाली पडली ना लगेच ब्रेक होते. आणि अशा कितीतरी आम्ही बॉटल्स घेतले आहेत. पण लास्ट फ्यू मंथ्स बिफोर आम्ही पुण्याला गेलो होतो तर आम्हाला मिस्टर डी I वायमध्ये एक बॉटल घेतली होती आम्ही तिच्यासाठी आणि ती बेबी हगच्या कम्पॅरिझनमध्ये हाफ प्राईजमध्ये होती. म्हणजे जसं बेबी हगची bottle usually five hundred six हंड्रेडच्या रेंजमध्ये मिळते आणि आम्हाला मिस्टर डी I वायमध्ये साडेतीनशेची बॉटल मिळाली होती. ती सहा ते सात महिने चालली आणि कितीदा ती जियानाने पाडलेली आहे.
खूपदा पडली, जियानाने पाडली, मी पाडली, दीपालीने पाडली.
<laughs> आमच्या हा माझ्या हाताने सुद्धा म्हणजे वॉश करताना उचलताना वगैरे पडली आहे, पण तिच्यावर एक स्क्रॅच सुद्धा आला नाही. म्हणून मग आम्ही परत आता मिस्टर डी I वायमध्ये जाऊ आणि तिच्यासाठी बॉटल घेऊ because वारंवार वारंवार बॉटल घेणं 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 हे शक्य नाही आहे. म्हणून मग एकचदा घ्यायची आणि तिला चालवायचं.
चालू आहे. आणि जर तुम्ही सुद्धा तुम्हाला सुद्धा लहान बाळ असतील आणि तुम्ही सुद्धा थोडी मोठी बॉटल बघत आहे, जर प्ले स्कूलमध्ये किंवा के जीमध्ये तुमचं बाळ असेल तर नक्की डी I वायमध्ये जा आणि तिथनं तुम्ही बॉटल घ्या.
हम्म.
आम्ही जी कुठली बॉटल घेऊ, जो कुठला प्रॉडक्ट घेऊ, नक्की आम्ही तुमच्यासोबत शेअर करू.
झालं ना, सांगितलं ना मी, मग तेच ते सांगणार आहे का आता?
तुमचे बाळ छोटे असेल किंवा स्कूलमधलं असेल तरी तुम्ही तिथे जाऊन ते बॉटल्स घेऊ शकता. जर आम्ही कुठली बॉटल घेऊ आणि तुमच्यासोबत नक्की शेअर करू.
आणि बघू की मिस्टर डी I वायमध्ये आता अजून काय नवीन कलेक्शन आलेलं आहे, because D I वायमध्ये खूप युनिक आणि छान गोष्टी आले येतात. <laughs> तर येस, चला मग इथून पुढे काय करू हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करूच. तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
चला तर डी I Y आम्ही पोहोचलेलो आहे. Let see बॉटलच्या व्यतिरिक्त अजून काय घेतो.
दोन दिवसाचे कपडे टाकायला नाही का,
दोन दिवसाचे भंडाऱ्याला जायला. <laughs> दोन दिवसासाठीच जाते ना तू. <laughs>
पण ती अमेरिकन टुरिस्ट वगैरे सगळी.
चला तर इथे चालू आहे बॅग सिलेक्शन.
मग ही घ्यायची, कुठली घ्यायची? ही घ्यायची, घ्यायची का ही?
आयफोन सेव्हन्टीन कलर आहे जियाना तो. <laughs> भगवा भगवा फेवरेट आहे आमचा.
भगवा. बस आता भगवा तुला आवडलाय हा, मला नको.
जियाना घ्यायची आहे ही फायनल? ही घेऊ, ही ठेवून दे,
ती नाही, एकच, दोन मधनं एकच. एक तर ते घेशील तर हे नाही.
ही ठेवून दे. चल दे, मी पकडतो. ती नाही घ्यायची, ही घेतोय आपण. ठीक आहे.
तुला शिकतो मग इवन ही पण एक आहे बघ, मोठा आहे पण.
हम्म
घे ना शर्ट.
कुठे घेऊन चालले दोन दोन बॅग्स तू?
इकडेच ये ना.
हे थोडं टाईट असेल.
असं एवढंच नाही,
कलर छान आहे, पण ते प्रिंट नाही आवडली मला.
मला हे आवडलं तिकडे.
चला तर डी I Y मधनं आम्हाला जे घ्यायचं होतं ते सामान आम्ही घेतलेलं आहे आणि आता जातोय माझा स्पेक टाकायला रजा ऑप्टिकल्समध्ये, कारण दरवेळेस आम्ही तिथे स्पेक टाकतो सगळ्यांचे फॅमिली मेंबरचे सुद्धा. तर ट्रस्टेड आहे आणि चीप, म्हणजे रेट जो आहे त्याचा चीप नाही म्हणता येईल, म्हणजे रेट स्वस्त आहे, बजेट फ्रेंडली आहे. चला तर मग इथे डेकोरेशन सुद्धा खूप छान झालेलं आहे. मे बी आता दिवाळी आहे त्यामुळे.
जियानाला दिलेला आहे कम्प्लिटली बांधून, कारण हवा आता अशी थंडी स्टार्ट झालेली आहे, तर त्यामुळे थोडं तिला सर्दीसारखं वाटत आहे, बट ओके आहे. आज औषध दिलं तिला मी परत. वेदर चेंजमध्ये थोडी बाळांची काळजी घ्यावीच लागते. चला तर आम्ही मोदी नंबर तीनला पोहोचलेलो आहे आणि इथेच आहे Raza opticals. Let me zoom. तर इथे येऊन तुम्ही तुमचा स्पेक्ट गॉगल, नंबर गॉगल, हा ते पण करून टाकू ना, नंबर गॉगल वगैरे सगळे तुम्ही इथनं बनवू शकता.
तुला गार्ड चेंज करायचं होतं ना?
आणि जियाना तर चटपटीवाला इथेच आहे. याला काय म्हणतात ग मराठी शब्द?
चनाचूर.
चणाचोर. That is the correct word. Okay, special entry.
ती लाव, ब्लॅकवाली लाव एकदा, तीच जी मला आवडली.
कोणती?
ही नाही, आणखी ती फर्स्ट, ही फर्स्ट. हा, एक सेकंड बाळा.
चला तर स्पेक सुद्धा बनवायला टाकला. तो असाच आहे जसा मी घातलेला आहे त्या शेपमध्ये आहे, फ्रेम दुसरी आहे, अं, कारण मी हा स्पेक काढून नाही ठेवू शकत त्यामुळे. तर तो आल्यानंतर एक दीपालीला जो आवडलेला आहे तशी एखादी फ्रेम आम्ही पुढे घेऊन घेऊ, म्हणजे मी घेऊन घे. अं, बाकी काही शॉपिंग केलेली नाही आतापर्यंत. आता जायचं जियानाचं बघायला, may be I T park साईडला जाऊ, झुडिओकडे किंवा स्मार्ट बाजार आहे तिकडे, कारण तिच्यासाठी कपडे अजून भेटलेले नाही आहे जसे आम्हाला एक्सपेक्टेड आहे त्या डेस्टिनेशनसाठी. तर बघूया आता, एक्सप्लोअर करू market and then let see काय मिळतं तिच्यासाठी. जे काही घेऊ आम्ही, जे आज काही D I D I वायमधनं जे काही घेतलं ते नक्की तुमच्यासोबत शेअर करू आणि सगळे डिटेल्स तुम्हाला दीपाली पुढे देईलच. चला तर तर आम्ही आलेलो आहे आता चनाचोर खायला, म्हणजे दीपालीची चटपटी <laughs> भंडारा स्टाईल. आधी राहायचं म्हणजे बर्डीला आलो, म्हणजे इकडे आलो आम्ही शॉपिंगला, तर हे मॅन्डेटरी होतं लहानपणी.
नाही, मला मम्मी रोज एक दिवसा आड तरी घेऊन द्यायची. ऑलमोस्ट रोज सारखंच होतं. चटपटी घराच्या पुढे यायचं.
म्हणजे बाहेरचं खायची तू लहानपणी.
हे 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 घेऊन द्यायची मम्मी, काहीच नव्हती देत पण हे द्यायची घेऊन.
हे आम्ही शॉपिंगला आल्यानंतर आणि महालितवारीला गेल्यावर आई बाबा मग डोसा वगैरे खायला हल्दीराम्समध्ये घेऊन जाऊ. जियाना हात दुखतो बाळा आता.
चला तर आम्ही जातोय आता पार्किंगमध्ये बेसमेंटला आणि फिटनेस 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 चालू आहे. चल ना, नाही लिफ्टला वेळ लागेल, स्टेअर्सनीच जावं लागेल.
ती कंगारू बॅग नंतर आता अजून काहीतरी आलं पाहिजे यांना पकडायला. ती कंगारू बॅग किती सोपं पडायचं ना.
हो, ते मी पकडतो तिला. Waste nineteen Deepali Kukreja.
हम्म, किती येते
कितीला? चार.
यमी. <laughs> जियानाची एनर्जी कायम ठेवायसाठी जियानाचं पोट भरत राहावं लागतं आम्हाला.
जियाना आता एनर्जाईज होईल आणि मग छान फिरेल आता जिथे कुठे चाललो आम्ही.
<laughs> याला तर फिरायचंच खूप आलंय बाबा.
दीपालीला बरं झालं वेळेवर थोडं माहीत पडलं, नाहीतर बापरे
नंतर
किती शॉपिंग केली असती तू अगोदरपासनं. वा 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 वा.
म्हणजे आता आता तुला काय वाटतं, चल ना तिथे तिथे करून मागेल तुला शॉपिंग. इथे नाही केली ना मी.
नाही का, तू ऑनलाईन खूप बोलवले असते मग.
हा,
बर्थडे म्हटलं की यार बनता है वो चीज, करना चाहिए.
आमच्याकडे बर्थडे म्हणजे सण असतो. <laughs> है ना प्रणव?
It's a festival आणि सगळ्यांनी करायला पाहिजे. मी परत एकदा तुम्हाला म्हणतो, तुमचा वाढदिवस आहे आणि बनता है. You should enjoy your day, it's your day.
हम्म. चला आम्ही पोहोचलोय I T पार्कला. सगळ्यात आधी जाऊ झुडिओमध्ये, because झुडिओमध्ये छान असं कलेक्शन आलेलं आहे.
बघा इतकी केअरिंग आणि हेल्पफुल डॉटर आहे माझी. शॉपिंग करत आहे आणि कपडे घेऊन बसलेली आहे. वा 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 वा. Thank you Ziana, I love you. Ziana कुठे आलो आपण? हे जियाना कुठे आलो आपण? <laughs> चला चला तर जियानाचं फूड आलेलं आहे, तिची पोळी आणि तिची मम्मा तिला खाऊ घालत आहे. कसं वाटत आहे जियाना? छान.
असू दे ते, असू दे.
चला तर परत आम्ही टिल्ट किचन अँड बार मध्ये आलेलो आहे. छान आहे ना दीपाली?
ऑल टाइम फेवरेट आहे आणि सगळ्यात मेन की घराजवळ आहे.
घराजवळ. आ- आजकाल आपण तसेच ऑप्शन्स बघतो की लगेच, आणि ट्रॅफिक इतकं वाढलेलं आहे नागपूरमध्ये, तर त्यामुळे असं वाटतं की जवळच्या जवळ, आणि भूक सुद्धा जोरात लागलेली होती. चला तर आम्ही आता डिनर करू, आमचा पण येईल आणि त्यानंतर भेटू.
तर असा होता दिवस, अशी हो- असा होता आमचा डिनर, अशी अशी होती आजी आप- <laughs> हा बोलत आहे मी मला नाही. चला तर असा होता आजचा आमचा दिवस.
हे हे तिने तिने पीस खाल्लं.
हा पीस खाल्ला. हा तर असा होता आजचा दिवस, अशी होती आज आम-, आजची आमची शॉपिंग. आणि खरंच सुंदर इव्हिनिंग, सुंदर संडे, असा होता सुंदर संडे. आणि आता जाऊ आम्ही घरी, पण घरी जाण्याच्या अगोदर खाऊ एक पान, कारण जेवण खरंच खूप छान झालं. काल सुद्धा पार्टी होती, तिथे पण छान जेवण झालं. आणि आज सुद्धा, काल थोडं दीपालीचं, आज उसका दिन बन गया.
म्हणजे ना तिथे तिथे जे जेवण अवेलेबल होतं म्हणजे पुरी भाजी होती आणि ती पुरी बघून पुरी बघून मला एवढी भीती वाटली की मी जेवलीच नाही.
आम्ही मैद्याचे जे आयटम्स आहे कम्प्लिटली इग्नोर करतो.
कुठे जायचंय?
आणि तिथे जो आयटम होता दीपालीचा तो होता छोले भटुरे, त्याच्यामुळे तिने थोडं इग्नोर केलं आणि आजचा दिवस मी तिचा बनवला.
कुठे?
Am I right?
Thank you Tu.
चला तर आता निघू आम्ही घरी आणि करू आराम. चला तर मग हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.